जर तुम्ही या पद्धतीने कारल्याची भाजी बनवाल तर भाजी कधीही कडू होणार नाही. नमस्कार मंडळी, sulabhas tadka या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपल्याला कारले घेऊन कारल्याचे दोन्ही साईड कट करून घेऊन कारल्याचं वरचा भाग थोडंसं छिलून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला कारले काप कापून घ्यायचे आहेत. कारले तुम्ही जास्त पातळ कापून घेऊ नका, मीडियम असे आकाराचे कारले कापून घ्यायचं आहे. इथे माझे सर्व कारले कापून झालेले आहेत. आता हे सर्व कारले कापलेले कारले आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता मीठ आणि हळद टाकून छान मिक्स करून घेऊयात. कारले छान मिक्स झाल्यानंतर हे कारले आपल्याला दहा मिनिटांसाठी असेच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला एका कढईमध्ये शेंगदाणे, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं तीळ टाकून छान भाजून घेऊयात. इथे आपले हे हे सर्व पदार्थ भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. न-, नंतर याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून पातळ पातळ असं कापून घेतलेला कांदा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे. तर हा कांदा सुद्धा आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण हे सर्व पदार्थ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता हे सर्व पदार्थ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे पदार्थ आपल्याला जास्त बारीक असं वाटून घ्यायचं नाहीये, तर थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी जाडसर असं वाटण वाटून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून त्यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे आणि जिरा छान तडतडल्यावर त्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेले का कारले टाकून घ्यायचं आहे. कारले टाकून छान परतून घेऊयात. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून छान परतून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले छान मिक्स होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या कारल्यामध्ये आपण वाटून घेतलेला वाटणसुद्धा टाकून घ्यायचं आहे. वाटण टाकून आपण छान असे कारले मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे वाटण सर्व कारल्याला लागला जाईल. त्यानंतर आपल्याला झाकण लावून पाच ते सात मिनिट एक वाफ काढून घ्यायची आहे, ज्यामुळे कारले लवकर शिजल्या जातात.
आता आपले पाच ते सात मिनिट झालेले आहेत, तर आपण झाक झाकण काढून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता की कारले इथे शिजलेले आहेत. आता आपण कारले छान परतून घेऊयात आणि यामध्ये एक चमचा गूळ टाकून पुन्हा एकदा छान परतून घेऊयात. आणि आता या कारल्याला आपण झाकण लावून एक दोन मिनिटे ठेवूयात, ज्यामुळे गूळ छान मऊ होईल आणि सर्व कारल्यामध्ये मिक्स होईल. दोन मिनिटांनंतर झाकण काढून भाजी पुन्हा एकदा छान परतून घेऊयात आणि यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता भाजी तयार आहे. तर आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता भाजी किती छान दिसते. आणि रेसिपी आवडल्यास sulabhas tadka या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.